तुम्ही कधी चुरमुऱ्यामध्ये मेथी घालून पाहिली आहेत का? नसेल पाहिली तर रेसिपी नक्की बघा. मेथी आणि चुरमुऱ्यापासून भन्नाट चवीचा नाश्ता इथे आज करून घेणार आहोत, एकदम क्रिस्पी आणि मऊसूत. तर व्हिडिओज कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
इथे मी 150 ग्रॅम मेथी घेतली आहे. मेथी निवडून घेतली आहे. निवडून घेतलेल्या मेथीला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर इथे मी एक मोठी बाउल चुरमुरे घेतले आहेत आणि इथे 4 मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या इथे मी मीडियम तिखटाच्या घेतल्या आहेत आणि इथे छोट्या वाटीने एक वाटी मटारचे दाणे घेतले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. मेथी इथे मी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतली आहे. मेथी आपण जितकी बारीक होईल तितकी शक्य होईल तितकी बारीक चिरून घेणार आहोत. मेथी इथे आपली चिरून झाली आहे. मेथी चिरून झाली की आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा अगदी बारीक असा चिरून घ्यायचा आहे. कांदा आणि मिरची बारीक असे चिरून मीडियम तिखटाच्या 4 घेतल्या आहेत.
मिरची इथे मी घ्यायची आहे.
हवं तर तुम्ही 2 मिरच्याही घालू शकता. जर लहान मुलांना करायचे असतील तर मिरची न घालताही तुम्ही ही रेसिपी करू शकता. कांदा आणि मिरची बारीक चिरून झाले आहेत. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये चुरमुरे घालून घ्यायचे आहेत आणि चुरमुरची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे चुरमुऱ्याची बारीक अशी पावडर तयार करून झाली आहे. तर इथे बघू शकता अगदी बारीक अशी पावडर मी इथे तयार करून घेतली आहे. ज्या बाउलने आपण चुरमुरे मोजून घेतले होते त्याच बाउलने आपण इथे बारीक रवा ही मोजूनच घालून घेणार आहोत. तर इथे एक बाउल मी इथे बारीक रवाचा वापर करत आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवाही एक बाउल घेऊ शकता आणि रवा आणि चुरमुरे दोन्ही एकत्र वाटून घेऊ शकता मिक्सरला. बारीक रवा आणि चुरमुरेची पावडर हे दोन्ही एकत्र करून एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालून घेणार आहोत. हवं तर तुम्ही वेगळ्या कोणत्याही भाज्याही वापरून ही रेसिपी करू शकता. तर इथे मी एक छोट्या वाटीने मटार घेतले होते. मटारही आपण यात घालून घेणार आहोत. तर इथे बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली मिरचीही आपण यामध्येच घालून घेणार आहोत. तर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मी इथे लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद पावडर घालून घेत आहे. इथे मी 1 चमचा जिरे पावडर घालून घेत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेणार आहोत. 1 चमचा इथे मी आलं लसूणची पेस्ट घालून घेत आहे.
तर इथे 1 वाटी दही घालून घेणार आहोत आपण. दह्यामध्ये सर्व पदार्थ एकत्रित करून घेणार आहोत. हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. दह्यामध्ये छान एकत्रित झालं आहे. तर आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. पाण्याचा वापर इथे मी 2 कप पाण्याचा वापर करणार आहे. चुरमुरे घातल्यामुळे चुरमुरे पाणी जास्त शोषून घेते. सुरुवातीला 1 कप पाणी घालून हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. पुरेपूर मला इथे 2 कप पाण्याचा वापर झाला आहे. तर मी इथे एक अर्धा लिंबू घेतला आहे. अर्धा लिंबू कापून अर्धा लिंबाचा रस पूर्ण मी या मिश्रणामध्ये घालून घेत आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि हे सर्व जिन्नस एकत्र करून छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून देणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. झाकण उघडून आपण त्यामध्ये 3 चमचे पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे तेल घालून घेत आहे इथे मी, जेणेकरून आपण हे तयार केलेलं बॅटर अगदी हलकंसं आणि सैलसर राहील. तयार केलेल्या बॅटरमध्ये तेल अगदी एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी किंवा 5 मिनिटांपर्यंतच आपण हे बॅटर सेट करू शकतो. पेक्षा जर जास्त वेळ ठेवल्यास मेथीचा कडवटपणा त्या बॅटरमध्ये उतरतो, म्हणून जास्त वेळ इथे बॅटर झाकून ठेवायचं नाही. तर इथे मी आप्पे पात्र घेतलं आहे आणि आप्पे पात्र आधीच गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलं होतं. सर्व आपण पात्रांमध्ये मी अर्धा अर्धा चमचा तेल ओतून घेत आहे. तर या आप्पे पात्रांमध्ये इथे मी जिरे, मोहरी आणि तीळ घालून घेत आहे. इथे बघू शकता जिरे, मोहरी, तीळ आणि छान आपले तडतडले आहे. तर त्यामध्ये आपण तयार केलेलं बॅटर घालून घेणार आहोत. तर प्रत्येक एका साशामध्ये आपण तयार केलेलं बॅटर अगदी व्यवस्थितपणे घालून घ्यायचं आहे. बॅटर घालून घेतल्यानंतर गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून साधारण 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण लावून खरपूस असे खालची बाजू छान भाजून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. तर इथे बघू शकता वरची बाजू छान अशी शेकल्यासारखी दिसत आहे. तर आपण तयार केलेले हे आप्पे पत्रातले सर्व आप्पे छान असे उलटवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता एक एक मी आप्पे पात्र छान असे उलटवून घेत आहे. खूप सुंदर असा कलर आला आहे. तर इथे बघू शकता अगदी कलरफुल असे दिसत आहेत मेथी चुरमुऱ्यांचे आप्पे. खालची बाजू ही छान शेकून झाली आहे. तर आपण पलटून सर्व मेथी चुरमुऱ्यांचे आप्पे छान दुसऱ्या बाजूनेही खरपूस असे भाजून घेणार आहोत. त्यावर आपण परत एकदा 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण लावून खालची बाजू छान शेकून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. परत एकदा आपण झाकण उघडून बघणार आहोत. तर इथे बघू शकता आपले मेथी चुरमुऱ्यांचे आप्पे अगदी छान शेकले गेले आहेत. तर ज्याचा काही एक्स्ट्राचं तेल राहिलेलं असेल ते दाबून असं चमच्याने आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सर्व आप्पे आपले छान शेकून रेडी झाले आहेत. सर्व आप्पे काढून घेतल्यानंतर परत एकदा आपण दुसरी बॅच लावून घेणार आहोत. तर इथे आपले सर्व चुरमुरे मेथीचे आप्पे रेडी झाले आहेत. अगदी खूप सुंदर असे लागणारे आप्पे आहेत. तर तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला सुद्धा हे नाश्ता देऊ शकता. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता आहे. किंवा संध्याकाळी स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारचे पोटभरीचे आप्पे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. असे आप्पे खाचाल ना तर किलो किलो मेथी तुम्ही घरी आणून हीच रेसिपी पुन्हा पुन्हा करचाल. तर मी एक तुम्हाला आप्पे वरून किती क्रिस्पी असे झाले आहेत तर इथे बघू शकता तुम्ही. आतून ते तेवढेच मऊसुद्धा झाले आहेत. तर इथे बघू शकता वरून क्रिस्पी आणि कुरकुरीत, आतून असे मऊ लुसलुशीत, चवीलाही तितके सुंदर लागणारे आप्पे आहेत. तर इथे बघू शकता अगदी आगळी वेगळी रेसिपी आहे आणि कलरफुल रेसिपी आहे, हेल्दी ही रेसिपी आहे. मग वाट कशाला बघताय, घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आपण महागातली महागाई मिठाई 1 कप दुधामध्ये चुरमुरे घालून करून घेणार आहोत. नवीन वर्षात नवीन रेसिपी आज आपण करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आज चुरमुऱ्यापासून 1 वाटी चुरमुऱ्यापासून आपण कोणताही पनीरचा वापर न करता स्पॉन्जी इथे रसगुल्ले तयार करून घेणार आहोत. वाटतायत ना खरेखुरे रसगुल्ले? चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
रेसिपीसाठी इथे साहित्य बघणार आहोत. तर इथे मी 1 कप दूध घेतला आहे. दूध इथे मी 250 ग्रॅम घेतला आहे. 250 ग्रॅम लिटर घेतला आहे. 2 वाटी इथे चुरमुरे घेतले आहेत. 30 ग्रॅम इथे मिल्क पावडर घेतली आहे. 6 चमचे ताज्या दुधाची साय घेतली आहे.
आणि इथे साखर 1 वाटी इथे मी साखर घेतली आहे. वजनी माप साखरेचा 200 ग्रॅम एवढा आहे. सर्वात पहिल्यांदा इथे कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपण घेतलेलं दूध घालून घेणार आहोत. दूध घातल्यानंतर यामध्ये आपण दुधाची साय घालून घेणार आहोत. दूध आणि दुधाची साय दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. मिल्क पावडर इथे तुम्ही कोणत्याही ब्रँडची वापरू शकता. हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे आहेत. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण हे सर्व चुरमुरे घालून मिक्सरला आधी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अगदी बारीक अशी पावडर तयार करून घेतली आहे. चुरमुरेची तयार पावडर आपण दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकजीव छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकही गुटळ्या न राहता इतपत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकही इथे गुटळ्या न ठेवता दुधामध्ये चुरमुरे छान मिक्स करून घेतले आहेत. इथे मी गॅस पेटवून घेतला आहे आणि आपण चुरमुरे दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं शिजायला छान ठेवून देणार आहोत आणि गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून चुरमुऱ्यातील कच्चापण जाऊपर्यंत आपण ह्याला छान शिजवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटांनी हलके हलकेसे बुडबुडे येत आहेत. असेच आपल्याला एक सतत मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही खाली न चिकटता चुरमुरे अगदी सतत हलवून घ्यायचं आहे. छान एक घट्टसर गोळा होईल इतपत आपल्याला चुरमुरे छान दुधामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता अगदी हळूहळू घट्ट होत आलं आहे मिश्रण. इथे एक सकट आपण मिश्रण मिक्स करून घेतल्यामुळे एकही इथे गुटळ्या झाल्या नाहीयेत. अगदी छान आणि मऊसूद असं मिश्रण तयार होत आहे. तर इथे बघू शकता आता आपल्याला हे छान असंच आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि घट्टसर गोळा होईल इतपत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. चुरमुरे दुधात शिजवून घ्यायला फार वेळ लागत नाही. 10 ते 15 मिनिटात चुरमुरे छान शिजवून रेडी होतात. तर इथे बघू शकता आपला छान एक गोळा तयार होतोय, म्हणजे आपलं चुरमुऱ्याचं मिश्रण छान शिजलं आहे. तर एक तुम्ही प्लेटवर घेऊन बघू शकता आपलं पीठ रेडी झालं आहे की नाही. थोडंसं पिठाला 5 ते 10 मिनटं थंड होऊन द्यायचं आहे आणि हातामध्ये एक गोळा तयार होतोय का बघून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता एक छोटासा गोळा तयार होतोय, म्हणजे आपले चुरमुरे छान शिजले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि गॅस बंद करून घेणार आहोत.
शिजवून घेतलेले चुरमुऱ्याचे सारण आता आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत.
थोडंसं मिश्रण असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण आपलं लवकर थंड होईल. चुरमुऱ्याचं मिश्रण गार होते तोपर्यंत आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. तर इथे रसगुल्ल्यासाठी इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे. रसगुल्ल्याचं पाक पातळ असतं, त्यासाठी इथे मी 1 वाटीसाठी 2 वाटी पाणी घालून घेत आहे. गॅस मोठा ठेवून इथे मी साखरेचा पाक शिजवून घेणार आहे. तर रसगुल्ल्यासाठी पाक पातळच हवा असतो, तर इथे आपल्याला पाक शिजवण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. साखरेचा पाक आपला शिजून होतोय तोपर्यंत आपण इथे आपले चुरमुरेचं सारण ही गार झालं आहे. तर इथे 1 चमचा तूप हाताला लावून घेतलं आहे आणि हाताला छान चोळून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेलं सारण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा एक छान मऊसूद असा गोळा होईपर्यंत ह्याला छान मळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी मऊ आणि लुसलुशीत आपलं पनीरसारखं सारण दिसत आहे. जसं आपण पनीर मळतो तशाच पद्धतीने हेही पनीरसारखंच आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. मळून मळून असा एक सकट छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मऊसूद असं चुरमुऱ्याचं पीठ इथे रेडी झालं आहे. तर इथे बघू शकता अगदी मऊसूद असं पनीरसारखंच पीठ दिसत आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. गोळे तुम्ही हवं तर गोल आकाराचे किंवा लांबट आकाराचेही करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही आकाराचे गोळे तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर इथे मी लांबट आकाराचे गोळे तयार करून घेत आहे. तर इथे आपले सर्व रसगुल्ले रेडी झाले आहेत. तर आता आपण याला कढईमध्ये आणखीन एक 5 ते 10 मिनिटांसाठी याला छान वाफ काढून घेणार आहोत.
तयार पाकामध्ये इथे आपण 1 चमचा रोज वॉटर घालून घेणार आहोत.
पातेल्यातली साखर सगळी छान वितळली आहे आणि एक तारी पाकही तयार झाला आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत आणि पाक थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. कढईमध्ये मी इथे 1 ग्लास पाणी घालून घेतलं आहे. पाणी गरम होण्यासाठी मी आधीच ठेवलं होतं. कढईतल्या पाण्यामध्ये 1 इंचावर अशी जाळी ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले चुरमुऱ्याचे गोळे ठेवून देणार आहोत. गोळे शिजवण्यासाठी आपण गॅस लो टू मीडियम हीटवर 15 मिनिटांसाठी छान वाफ काढून घ्यायची आहे. 15 मिनिटं झाली आहेत, तर आपण झाकण उघडून बघूया. तर इथे बघू शकता आपले रसगुल्ले अगदी फुगलेले दिसत आहेत.
तर इथे मी हात लावून बघत आहे की अगदी मऊ आणि क्रॅक असे दिसत आहेत. रसगुल्ले इथे आपले रेडी झाले आहेत. गॅस आपण बंद करून घेणार आहोत. इथे बघू शकता आपले रसगुल्ले छान स्पॉन्जी झाले आहेत. 5 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. थंड करून घेतलेलं तयार साखरेचा पाक आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. आणि इथे बघू शकता मी एक रसगुल्ला तुम्हाला पाकामध्ये सोडून दाखवते, तर अजिबात बुडत नाहीये, अगदी लगेचच वर येतो. म्हणजे किती हलका असा स्पॉन्जी रसगुल्ला आपला चुरमुऱ्याचा दिसत आहे. तर इथे मी तुम्हाला दुसराही रसगुल्ला घालून दाखवत आहे. अगदी स्पॉन्जी दिसत आहे, अगदी वर असे तरंगत आहेत रसगुल्ले. तर अशाच पद्धतीने आपण सर्व रसगुल्ले छान पाकामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे आपले रसगुल्ले सर्व रेडी झाले आहेत. अगदी 1 किलो एवढे चुरमुऱ्यापासून रसगुल्ले आपण तयार करून घेतले आहेत. तर इथे बघू शकता अगदी स्पॉन्जी असे रसगुल्ले झाले आहेत. तर तुम्हाला मी एक रसगुल्ला तोडूनही दाखवते. तर इथे बघू शकता किती सॉफ्ट असा झाला आहे, लगेचच चमच्याने तुटला जात आहे. तोंडात टाकताच विरघळणारे असे मऊसूद रसगुल्ले चवी खूप सुंदर असे झाले आहेत. तर आहे ना नवीन वर्षातली वेगळी रेसिपी. मग वाट कशाला बघताय? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चुरमुऱ्यांपासून रसगुल्ल्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.